गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीच्या Gajar Bappacha या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा भाग खरं तर आपला विशेष आहे, कारण की आज आपण एका छोट्या अभिनेत्रीच्या घरी जाणार आहोत. अर्थात छोटी अभिनेत्री म्हणजे आपली लाडकी myra vaikul. आज मायराच्या बाप्पाचं विसर्जन आहे, तेव्हा पाहूया मायराच्या घरी विसर्जनाची नेमकी काय धामधूम सुरू आहे.
चला मंडळी, कोणतरी आलेलं आहे. येस,
हाय myra, कशी आहेस?
welcome welcome welcome.
झाली तुझ्या बाप्पाच्या विसर्जनाची तयारी?
चालू आहे, चालू आहे.
काय यावर्षी तुझ्या बाप्पाचं स्पेशल? अरे वा, कमाल आहे का तुझा बाप्पा.
Thank you.
आता झालं, आता विसर्जन होणार ना बाप्पाचं, मग तयारी काय काय केली आहे?
अजून नाही केली आहे, करायची बाकी आहे.
करायची बाकी आहे ना?
हा.
तोपर्यंत तुझ्या बाप्पाचं दर्शन घेऊ.
येस, नक्कीच.
हा.
आता आलोय आपण मायराच्या बाप्पाच्या दर्शनाला आणि बाप्पाचं थोड्याच वेळात विसर्जन होणार आहे. myra, कसं होतं यंदाचं वर्ष? काय केली होती बाप्पाची तयारी?
खूप मजा आली. डेकोरेशन पण करताना खूप मजा आली. जी माझी सिक्रेट रूम होती ती ह्याच्या खाली आहे.
खाली होते.
आम्हाला माहिती आहे तुझी सिक्रेट रूम.
हा. गणपती येताना खूप मजा असते, पण गणपती जाताना मजा नसते.
नाही, तुला वाईट वाटतं.
हो, खूप वाईट वाटतं.
वाईट वाईट.
पण मला असं मम्मीने सांगितलंय की बाप्पा
हो,
मम्मीकडून विचारून आपल्या घरी थोड्या दिवसांसाठी आलेला, तर त्याला मम्मीकडे जायला लागेल.
अगदी अगदी. गौरव दादा आणि वहिनी, तुम्हाला विचारायचं आहे की यंदाचं वर्ष तुमच्यासाठी खास आहे खऱ्या अर्थाने. कसा होता यंदाचा बाप्पा?
यंदाचं वर्ष खरंच स्पेशल आहे because very soon आमचं जे त्रिकूट आहे ते आता चौकोनी होणार आहे आणि आम्ही ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतोय की सगळं व्यवस्थित असावं आणि छान सगळं पार पडावं, एवढंच.
अर्थात चौकोनी होणार आहे. अगदी अगदी अगदी. पण यंदा मायराची जरा जास्त मदत झाली आहे का या सगळ्यामध्ये? कारण की मायराचं एक्साइटमेंट आणि ते आल्यापासून बघतोय.
खूप खूप. Yes yes yes.
काय काय नेमकं मायराने काय काय केलं ह्या सगळ्यामध्ये?
यंदाच्या वर्षी आहे ना, तिने स्वतःच म्हणजे आरती म्हणा, नैवेद्य म्हणा, इतर ज्या काही गोष्टी ती स्वतःहूनच करते आहे आणि आम्हाला तिला सांगायला नाही लागत आहे, तर ती तिथंच
क्या बात आहे.
खरंच.
करते ती.
म्हणजे अगदी
आणि मला एक सांगायचं आहे की मी कधी कधी मोदक चोरते, ते म्हणजे आता होती.
हा, आम्ही बघितलं, तो आता मोदक चोरताना मी तुला बघितलेलं आहे.
<laughs> माझं
अगदी तिला टेबल लावण्यापासून सगळं करायचं असतं. मी नैवेद्य
सगळं करायचं असतं.
आणि हे जे टेबलच्या आतमधले जे आहेत ते मी लावले.
पण देते.
क्या बात आहे, क्या बात.
हो, तिने लावलंय ते.
पण तुझ्या कुठला आवडता खाऊ आहे जो तू बाप्पाला देतेस?
मोदक म्हणजे बाप्पालाही मोदक आवडतात आणि तुलाही मोदक आवडतात.
तुला येऊ.
पण तू ते बघितलंय उकडीचे मोदक बनवतात कसे वगैरे असं बघितलंय का तू कधी?
हो हो.
हा,
आवडतात तुला ते मोदक? आणि ते चोरलेत का की ते नाही चोरले?
नाही.
ते खात नाही मी, हे खाते.
ते खाते. आणि किती मोदक खाते तू?
दिवसाला मी 10
हे खूप खाते.
खूप खाते खूप.
म्हणजे मोदक तुझ्या आवडीचा पदार्थ आहे.
खाते, 10.
येस, म्हणजे उकडीचे जे मोदक आहेत ना ते तिला सहसा नाही आवडत, पण यंदाच्या वर्षी तिने मोदक मागून घेतला आणि आवडीने खाल्लाय.
क्या बात आहे, क्या बात.
पहिलंच वर्ष आहे आणि आम्ही पण जरा सरप्राईज होतो.
म्हटलं मोदक आवडतात, पण पेढ्याचे मोदक खव्याचे.
हा हा.
पेढ्याचे मोदक.
हां, हां.
आणि मायराचं म्हणजे सोशल मीडियावरती पण मी बघतो, युट्यूबवरती बघतो, तुझी खूप गाणी आहेत बाप्पाशी रिलेटेड अशी किंवा बाप्पाची अशी खूप गाणी आहेत.
हो.
त्यातलं तुझं आवडतं गाणं कुठलं जे तुला आमच्यासाठी गावाचं वाटेल?
येस.
दोन ओळी.
एक गाणं सांगायचं आहे की आमचं नवीन गाणं माझा मोरया हे गाणं आलं आहे.
येस.
ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी प्लीज बघा.
येस, आणि तुला हा.
आणि मग मला दोन ओळी त्या गाण्याच्या सांग ना, मग आम्हाला कसं कळणार कुठलं गाणं आहे ते?
वाट पाहतो मी तुझी दरवर्षी, ये ना देवा तू माझ्या घरी, तूच जगाचा कैवारी, तुझ्या विना मला पण वाणी, जगात गाज तुझी कीर्ती स्वारी.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर बाप्पा म्हणजे बुद्धीचं दैवत आहे, कलेचं दैवत आहे आणि myra म्हणजे कलेचं एक भरलेलं पॅकेज आहे. ते तिच्या बाप्पाचं वरदान आहे तिच्याकडे.
<laughs>
त्याच्याकडे आई बाबा म्हणून कसं बघता, कारण की एक बाप्पाचंच वरदान आहे ते तिच्याकडे असलेलं.
तसं बघायला गेलं तर बघा, ते आत्मसात तिला येत गेलं, ते आम्ही फक्त ते नर्चर करत गेलो. म्हणजे एक पालक म्हणून आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की जे आपल्या मुलांना काही आवडतंय तिथे फक्त वेळ देणं आणि ते नर्चर करणं. आम्ही तेच केलं आणि त्याचं फळ आज तुम्ही बघताय.
म्हणजे कधी-कधी आम्हालाही विशेष वाटतं, की हिला हे कसं जमतं?
जे कसं कळतं.
अगदी अगदी
म्हणजे एवढं फटकन सेकंदामध्ये हसतात, सेकंदांमध्ये रडतात. तर ते तो जो स्विच असतो, तो तिला कळतो ह्या
अगदी
कळतो कळतो.
वयामध्ये.
म्हणजे सीन्स जेव्हा कधी पण करतो आपण, कॅमेरा समोर असतो, आजूबाजूला लाईट असतात आणि फक्त आपल्याला एक्सप्रेस करायचं असतं. पण कधी कधी आम्ही जेव्हा कधी कधी शूटमध्ये आम्ही रील्स घरीमध्ये शूट करतो तर तेव्हा मला ते फेस करावं लागतं.
अगदी
पण ते कॅमेऱ्यामध्ये बोलणं तेवढं सोपं नाहीये, पण ती ज्या स्मूथली करते ते काहीतरी वेगळंच आहे.
अगदी. myra, सगळेजण तुझं खूप कौतुक करतात आणि बाप्पाकडनं तुझ्याकडे सगळं आलेलं आहे कलेचं. बाप्पाकडे काय मागतेस तू बाप्पा घरी आला की?
ते मी सांगणार नाही कारण मग ते पूर्ण नाही होणार. पण
ओ,
<laughs>
मागच्या वर्षी मी सांगितलेलं की देवा मला खूप बुद्धी दे आणि असंच माझ्यावरती प्रेम कर.
मग दिली ना देवाने बुद्धी?
पण
नाही सांगायचं, सिक्रेट ठेवा. हे तुला कोणी सांगितलं खरं सांग.
सिक्रेट सिक्रेट.
हे सांगितलं की होत नाही, कोणी सांगितलं?
<laughs>
मी माझं सांगते, मी मम्मीला पण नाही सांगणार, डॅडींना पण नाही सांगणार, मग ते इच्छा पूर्ण नाही
क्या बात आहे.
ते
पूर्ण नाही
होणार.
ओ हा,
कोणीतरी कुठे बोललेलं असेल ना, ते इथे लक्षात असतं आमच्या अगदी.
ते.
पण पूर्ण झालं तर सांगणार ना मला नक्की?
हा, नक्कीच.
प्रॉमिस? येस. आता बाप्पा विसर्जनाला जाणार आहे. काय आहे बाप्पाची तुझी तयारी? विसर्जनाची काय काय तयारी करते? तुझं काय आहे सगळं आता सगळं बाप्पाकडे काय शेवटचं काय काय करणार आहेस तू इथे सगळं? आरती करायची आहे, काय काय करायचंय, काय डील?
आरती करणार मी अजून दही टाकायचे, अजून खूप काय काय आहे. पण जेव्हा बाप्पा पाण्यात जातात तेव्हा मी खूप रडते, खूप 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 रडते. कारण 1.5 दिवसांचा गणपती म्हणून मला मन नाही भरत. मी म्हणते डॅडी चल 5 दिवसांचा खेळू.
तिचं खूप असतं की तिला 5 दिवस 10 दिवस गणपती पाहिजे, पण 1.5 दिवस आपण चालू केलं ते आपण कंटिन्यू करतोय.
अगदी अगदी. आणि बाप्पा जाताना सगळ्यांचेच डोळे पाणवतात, कारण की ते दैवतच असं आहे की ते आपल्याला आपल्या लळा लावतं आणि आपण त्या बाप्पाचे होऊन जातो.
सगळ्यांनाच वाईट. येस येस,
तुम्हा सर्व वायकुळ परिवाराला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सगळं काही आनंदी हो.
नक्कीच. Thank you, thank you so much.
yes. आणि मायरालाही खूप खूप शुभेच्छा. लवकरच छान छान project करत राहा, अभ्यासातही प्रगती करत राहा.
Yes yes yes
Myra, आजच्या आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे गजर बाप्पाचा. गजर म्हणजे बाप्पाचा जयघोष करणं. तर मला असं वाटतं आपण गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि आपल्या प्रेक्षकांना पण ते पण मोरया म्हणतील. बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती
yes. Morya Morya, बोला उंदीर मामा की
जय.
खाण्यापिण्याची कुठे?
सोय कुठे?
मम्मीकडे.
मम्मीकडे. क्या बात आहे. आता बाप्पा निरोपाला जाणार आहे. बाप्पाची आपण आरती करूया आणि मग विसर्जनाकडे जाऊ. चालेल?
येस येस, चलो चलो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगल मूर्ती.
मोरया. विलास राणा शिवचंद्र मोळी, महेंद्र माता मुकुटी सदाई, कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ लीन शंभो मज कोण तारी. या मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा वाढ तू बालपोटी.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जसं तू आमच्याकडे खुशीखुशीमध्ये आलास तसंच खुशीखुशीमध्ये जा आणि लवकर घरी ये. तू 1.5 दिवसांमध्ये 1.5 दिवस होता आमच्याकडे, पण असं वाटतं की यार तू खूप दिवस राहायला पाहिजे आणि बाकीच्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळू दे. आणि तू आमची इतकी साथ देतोस, अशीच आम्हाला साथ देत राहा, हीच माझी इच्छा आहे.
होय महाराज.
होय महाराजा.
तू जाताना मला खूप वाईट वाटतं, पण तू येतोस तेव्हा मला खूप आनंद होतो. आणि आमच्याकडनं काही चुकलं असेल त्याला माफ करून घे, हीच माझी इच्छा आहे.
होय महाराज.
हो महाराजा, हे महत्वाचं आहे.
होय महाराज, होय महाराज, होय महाराज. हे महत्वाचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
होय महाराजा. जय.
गणपती बाप्पा की मंगल मूर्ती मोरया. बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.